हॅलो, समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आमची गँग बनवणार आहे पोपटी. तर चला तर आपण बघूया आता कशी बनवतात पोपटी.
एक्सपर्ट आहेत आपल्याकडे.
हे चिकन आम्ही आता साफ करून घेतलेलं आहे, छोटे छोटे पीस करून त्याचे. आणि काकीच्या आता अद्रक लसूण पेस्ट टाकत आहेत.
छोटा पाहिजे होता ग जरासा.
मोठा आणू का?
शिरा शिरा खातो तो आपण, शिरा पोहे खातो ना
पळणी आणू का?
छोटा छोटा चमचा.
तसला.
किती किलो आहे?
काय टाकताय ते?
गरम मसाला, चिकन मसाला,
चार
गरम मसाला,
चिकन
चिकन मसाला
चिकन मसाला.
ते ते पण टाका. तिखट नको आहे जास्त.
टाकलं तिखट. आता काय चिकन
हळद टाका,
तिखट टाकले आता.
मसाला टाकला, तिखट टाकलं, आता हळद पावडर टाकते.
मीठ दे, मीठ
काय
हा
नाही, अर्धच टाकायचं.
ताट काढायचं का?
नाही नाही,
ते बघा मांजरं छोटे छोटे वाकून बघतायत कसं बनवतायत ते.
नमक टाकलं आता.
आता
आता दही टाकायचं.
थोडंसं टाकून बघा ना.
आणू काय का तापमान चालू का?
हा
तापमान
ओ दही ह्याला पण लागणार आहे
कशाला?
चमचा नाही
व्हेजला
व्हेजला.
का?
नाही, व्हेजला कश काय कशाला लागणार आहे व्हेजला?
व्हेजला दही दही लागत नाही. दही किती पाव?
आता दही टाकते अर्धा
अर्धा किलो आहे.
अर्धा किलो आहे.
किलो. चार
अर्धा किलो दही आहे.
टाका टाका.
किलो चिकन आहे, त्याला अर्धा किलो दही लावलं टाकले. आता सगळं मिक्स करून घ्यायचं ते
काय कुठे
हां, आता सगळं मिक्स मॅग्नेट करतात.
पूर्ण मसाला. सांगत हा टाकूया का थोडासा
लाल मसाला बहुतेक बहुतेक टाकायला लागेल.
थोडा टाका.
लाल मसाला? अजून एक चमचा टाकूया.
ह्याच्यातला आमच्या
हा नको मसाला.
तिखट जळजळणार नाही ना जास्त बघा.
हा नाही ना, चार किलोला चार पाकिट पाहिजेच तेवढे.
मग टाका.
किती शंभर ग्राम आहे ना?
ही आमची गँग आहे कोल्हापुरी,
नाही हो, दहा ग्राम असतोय तो.
मग
आरती कसं
कोल्हापुरी गँग आमची, कोल्हापूर गँग.
टाका.
तिखट तिखट चांगलं.
करा झणझणीत कोल्हापुरी तिखट.
तिखट
समज कसं बघतोय बघा आमचा.
बाकीचे पण आहेत, त्यांना पण त्यांच्या आवडीनुसार करायला पाहिजे.
कापू का? काय घालून कापू?
आहे ना, वाटतंय ना?
हां, लाल मसाला कमी झाला जरा टाका.
का दुसरा टाकूया? दुसरा माझ्याकडे चिकनचा मसाला आहे.
माझ्याकडे पण आहे तो ह्याचा
आरती गरम,
मग टाका.
चिकन मसाला.
अर्धा गरम.
तो चिकन मसाला
चरका नको हा जास्त.
नाही ना.
चाकून बघ की.
हा
उपवास आहे हो,
हा, आणि नंतर सोडणार आहेस काय?
नंतर सोडणार आहे.
साडेआठ वाजता.
तिकडचं प्रमाण जरा समजत नाहीये.
समजत नाही. नाही
हम्म.
टाका.
कमी जास्त असलेलं, थोडं कमी असलं तरी चालतंय.
काही लोक तिखट खातात, काही लोक तिखट खात नाहीत आमच्यात.
सगळेच आता आपण कोल्हापूरचे, आपल्याला तिखट चालतं, पण
तुम्ही जरा
हम्म.
इकडच्या माणसांना नाही तिखट चालत.
समज आमचा लॉलीपॉप खातोय
बस का?
बघा, मी लॉलीपॉप खाते. समज दिलाय मला.
चिकन खाते.
कसं काय चिकन
चिकनचा लॉलीपॉप खायचा आता.
चिकन लॉलीपॉप पाहिजे समजला. हा आम्ही आणलेला लॉलीपॉप. समजलं चिकन बघून आठवलं, चिकन लॉलीपॉप खायचा. कुठे गेला?
थोडं तेल टाक.
थोडंसं टाका आता, मगाशी टाकलं तेवढंच टाका.
त्यामध्ये थोडंसं तेल टाकत आहे.
बस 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 बस.
आता किती वेळ ठेवायचं आहे मॅग्नेट व्हायला?
अर्धा एक तास, एक तास,
होय, हे हे व्हेजचं काढले का नॉन व्हेजचं काढले?
ते नॉनव्हेजचं
एक तास.
याला धुवायला लागेल ना?
एक तास ठेवावं लागेल ना.
कशाला धुवायचं?
मग बटाट्याला.
कसला पाला काका?
अमृत.
बांबरुडीचा पाला आणला बघा आम्ही आता हा पोपटीमध्ये घालण्यासाठी. आणि ही आहेत केळीची पानं आणलेली, त्याच्यामध्ये आम्ही चिकन ठेवून मग ते ठेवणार आहे मटक्यामध्ये. आता अंडे आम्ही धुतलेले आहेत आणि हे काम आम्ही ओमकारला दिलेलं आहे अंडे धुण्याचं. एवढं तर जमतं का ओमकार काम तुला धुवायचं?
हो मग काय, सगळं करतो काम आता.
मग
या तुम्ही पण, तुम्हाला माहिती आहे ना, या पुढे माहिती आहे ना, या.
मीठ आणि ओवा नाही नाही, ओंकारला पण माहिती आता.
हा, मीठ आणि ओवा आहे.
ओमकारला माहिती आहे ना
एवढे टाकू
मग
आपल्या मेंबर तयार करायचे
खाली?
गावाला काय काम आहे मला?
माहिती माहिती
एकदम पाटक्यात टाकू
पातळ टाकू,
हा,
टाका टाकू.
काय
केळीची पानं
कैची टाका पहिला.
एक चाकू चाकू
हे तुकडे करून दे काका मला.
चाकूने करा, चाकूने. जोरदार काम चाललंय.
आतच गेलो रे.
मध्ये मध्ये
एका एक एका एक
जास्त नको टाकू. तो कसं मग मटण कसं
नाही
नाही नाही, खालचं थर तर झाला पाहिजे.
बस थर असं झाला पाहिजे.
बाप्पा एवढं टाकू का?
दोन दोन फोड टाकताय
थोडं टाक अजून,
नाही
मग
चार चार आहेत, चार चार आहेत,
त्यांची चालू नाही कधी टाकू आता.
काउंट करून टाकायला पाहिजे होती.
हा, चार चार टाक, कमी कर, चार चार टाक.
चार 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 टाका.
चार झालं.
दोन्ही मिक्स, सॉफ्टवाली पण हार्डवाली पण.
हा, चार चार.
मी बांधले इकडे.
मी मग तुझ्या पाण्यावर ठेव.
पाल्यावर का टाकायचं का मिक्स करून?
हे पाणी टाकायची.
याला धार नाही रे.
आहे की.
काय
काय टाकलं का त्याच्यात? मीठ.
हा बोला. हा बोला ना.
व्हिडिओ चांगला झाला.
मग
हा,
ऑर्डर भेटायला पाहिजे.
अच्छा अच्छा, दोघे पण. अच्छा अच्छा, मग या.
ओवा
हा हे अजवाईन ओवा,
ठीक आहे,
हे
थांब थांब थांब.
कात्रीने कापत नाही ना?
बघतो ना.
मी टाकू.
शेंगा पण टाकल्या ना.
कशामध्ये? चिकन आणि व्हेज दोन्ही चिकनचे आहेत.
अंडी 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 अंडी.
हा आणि दिले वरती अंडी लावू.
हे दोन्ही
काय करायचं डायरेक्ट टाकू की पाणी पाण्याला टाकू?
नाही काय डायरेक्ट टाका.
नॉनव्हेजचे आहेत.
मी एक असं
व्हेजवाली वरती आहे रेडी
हो काय,
तुम्हाला शेंगा देऊ?
करून आले ना.
हां ते काढले दोन
ते तयार करून आलेत का?
व्हेजवाला तयार करून आलो. हां, परत इकडचे हात चिकनचे गेले का हे नको.
शेंगा
मला हे व्हायला नको, तो खातच नाही.
हां, नाही ते येणाऱ्याचे पण नाही. बघा.
शेंगा भरपूर आहे ना.
ऑप्शन शेंगा आपल्याला
आपल्याला
ओमकार, जमते काय?
हो मग.
टाक टाक, म्हणजे म्हणजे
ते पाणी वगैरे पाण्यात त्याने मग जागा हे जाते.
पानं संपत आली.
नाही आहेत ना.
रास आहे.
त्याने काय होतं माहिती आहे?
आज आपल्याला खायचं, त्यामुळे सगळं रासमध्ये आहे, कमी काही नाही.
बाकी
आज मजा आहे.
ठीक आहे.
त्याला काय ते खाली पसरायला पण पाणी लागतील नंतर आपल्याला
खाली शेतात
सगळे आहे, त्यात पुढे टेन्शन नका घेऊ.
मटेरियल तयार झाल्यानंतर त्याला.
एखादी बाजू दोन.
भारी वाटतं चाळीस मिनिटाला.
हा काय
ही पाय कसा मग त्यांचा चेहरा दिसू दे.
हो, तुम्ही दिसायला पाहिजेत नाही.
ह्याच्यात हो, याच्यात मीठ टाका.
बनवतो दसऱ्यात ताटाला का तू बनवलं, क्वांटिटी वाढली असते.
दसऱ्याला प्राधान्य द्यायला लागतं.
कमी वाढू काय भरले दोन्ही दोन्ही
ते आपल्याकडे त्याच आहे ना वरणा भातात ते त्याच आहे ना वरणाच्या.
काय
आणि व्हेजला कुठे?
चा प्रकार वेगळा आहे.
वाल वाल ते पावटा पण असतो सेम तसंच.
पावटा वेगळा आणि वाल वेगळे, ह्या शेंगा वेगळ्या.
पावटा वेगळा, त्याच्यामध्ये भेटतो तो पावटा.
हा,
शेंगा दिसाय.
आणि देऊ
अंडी टाकतो ना.
हा, व्हेज
वेजचं
मी टाकतो अंडी.
तीस आहेत ना?
भरून ठेवलं.
नाही, हे चिकन टाकतात ना, तीस
हा,
होय हो.
आहे, पंधरा पंधरा टाका दोन्ही मिळून.
हो चालेल.
किती आले? तीन ना?
अंडे
दोन दोन झाली.
किती? दोन, तीन, पाच,
उघड्या का?
सहा, सात,
छोटी गावठी टाईप दिल्यात वाटतं त्यांना.
एवढंच साईज आहे अंड्यांचा आता.
पाच,
हा, पूर्वी मोठे असायचे, आता ते
अंड्याची साईजच आता आल्या तशी. पैसे जास्त आणि अंड्याची साईज लहान.
कसं ते पानं द्या.
हा आणि साईज कमी झाली पहिले.
कोंबडी नाही, छोटी अंडी आहे.
पानं पाहिजे.
कोंबडी आहे छोटी.
तेच ना, आणि रेट वाढले त्यांनी, साईज छोटी <laughs> छोटी, रेट जास्त आणि साईज छोटी झाली.
सांगूया कोंबड्यांना मोठे अंडे द्या म्हणून.
मध्ये मध्ये हे मध्ये मध्येच कट झाले.
नऊ झाले ना? दहा, अकरा, बारा, तेरा.
मध्ये डेट जास्त आहे, हा थोडा कमी करावा लागेल.
हा, मीठ टाका त्याच्यामध्ये तेरा.
बटाटे झालेले आहेत.
डेट खूप मोठा आहे.
झालेले बटाटे.
बटाटे पण त्याच्यात मध्येच टाकतात ना अंडे.
बारा, तेरा. तेरा.
हो वाटत होती ना.
ते शेंगा कुठे आहे? हा मटर आहे ना. अजून कुठे ते दुसऱ्या शेंगा कुठे आहेत?
हे बघा ना.
ह्या काय येत आहेत समोरच.
तुम्ही कन्फ्युज नका करू, थांबा
त्या वाल्या ते
वालाच्या.
जरा, थांबा जरा, कन्फ्युज नका करू. काही आयटम राहायचं आमचा विसरून नाही.
अरे विसरू नका हो.
ओमकार, बघ कसं टाकायला लागलास.
बरोबर आहे.
जास्त वाली बघ कोणाला येते नाव लिहून टाक.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ अकरा बारा.
तेरा झाली, तेरा.
एक दोन तीन चार.
हे घ्या, मी मोजली.
जरा पाला काढायचा
ते
अवघ्या मोजून आता काय फायदा नाही.
जाड जाड काढायचं, एकदम जाड जाड.
मोजून आपल्यालाच खायचे.
झाले ना पंधरा.
हां, झाली पंधरा.
हे काढलेलं आहे का?
त्या बटाट्यांना तिखट मीठ लावणार आहे ना?
तिखट मीठ लावलं नाही,
नाही ना,
नाही.
लावायचं ना?
तिखट मीठ आणलं ना,
तेच मी म्हणलं होतं,
मला सांगा ना मग आता मला कसं माहिती?
त्याला मसाला लावा जरा.
तिकड मग मीठ लावा म्हणलं यांना. तुम्ही
मध्ये मध्ये टाकू का?
ते आणलं ना मी मीठ, तिखट मीठ आणलं.
आणून काय उपयोग आता?
हो, ॲक्च्युली त्या ह्याच्यामध्ये लूज टाकलं.
अरे जैसे कोचिंग है ना.
ती रेडी झाले तर काम करूया काहीतरी. सगळ्या बायकांनी केले, आपण पण जरा हेल्प करूया ना.
हा, मी मी तू व्हिडिओ काढण्यात बिझी होती ना.
म्हणत म्हणणार काय काम केलं नाही पिंकीने.
हो, पिंकीला आता सूट आहे.
चाकू कोणाला बाई?
हं? सूट आहे, सूट आहे.
हो, सुट्टीवर आहे आम्ही आता.
पुढच्या वेळेस मिळणार तुला.
आलं तेव्हा करायला लावणार का?
पोपटीचे मडके आता रेडी आहे आणि आता हे ला हे लोक लाकडं घेऊन जातात बाहेर. सोसायटीच्या बाहेर जागा आहे मोकळी, तिथं आता आपल्याला पोपटी लावायची आहे, त्यासाठी हे ते घेऊन जातात. पोपटी ही वीस मिनटं पेटवली जाते. ही बघा कामाची बाई आमची चालले घेऊन कचरा सगळा टाकायला. भाजी करायची होती ना सकाळी टिफिनसाठी, प- पराठे बनवले असते हो. मडकं चाललेलं आहे. हे पाहिजे व्हेजवालं मडकं केलेलं आहे. हे आहे नॉनव्हेजवालं, आपलं फेवरेट, एक नंबर. बाहुबली
राहिलाय ना बाबा तिथे.
त्यांना द्यायचं खायला.
हा तुम्ही बाबा खा.
हे दोघं बापलेक आहेत, बापलेक एक्सपर्ट, पोपटी एक्सपर्ट, ह्यांनीच शिकवले आम्हाला.
पाहिजे हा.
ह्या आगीच्या आतमध्ये ते मडके ठेवलेले आहेत आणि ते शिजण्यासाठी वीस मिनटं लागतात.
आता कुठं अजून पेटू दे जरा.
आणि आता आमची पोपटी रेडी आहे, सगळे आलेले आहेत घरी आता पोपटी घेऊन. समज खूप खुश आहे. पोपटी का सीझन आया.
बरोबर झालं, धन बरोबर आली.
ही बघा आमची पोपटी रेडी आहे. त्याच्यामध्ये शेंगा आहेत, अंडी आहे, बटाटे आहे, चिकन आहे आणि हे भाजलं जातं, ते खूप छान लागतं. आम्ही सगळे आता टेरेसवरती आहोत. खूप गप्पा गोष्टी चाललेत, एन्जॉय चालला सगळ्यांचा, मस्ती मजाक चालले. आणि कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ पोपटीचा, तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा.